हॅलो फ्रेंड्स, तर आज आपल्याला बनवायचं आहे गव्हाच्या पिठापासनं नूडल्स. तर बघा, अशा पद्धतीने आपण थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे एक वाटी. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ पण लगेच टाकून घेणार आहोत. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण ते पीठ कणकी टाईप मिळून घेणार आहोत. कणिक आपण कशी मळतो त्या पद्धतीने घट्टसर मळायचं आहे चपातीचं पीठ. तर बघा, अशा पद्धतीने आपला गोळा तयार झालेला आहे कणकीचा. तर बघा, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचा आहे, जेणेकरून नूडल्स आपले मऊ आणि सॉफ्ट अँड मऊ होतील यासाठी. तोपर्यंत आपण गॅसवरती एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचं आहे. बघा, अशा पद्धतीने पाण्याला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. अशी खळखळून उकळी येऊन द्यायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर आपण जे पीठ मळून ठेवलेलं आहे ते त्या सोऱ्यामध्ये घालायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण सोऱ्यामध्ये घातलेलं आहे. खाली दाबून चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला सोऱ्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. उकळत्या पाण्यामध्ये बघा, अशा पद्धतीने आपल्याला त्याचे नूडल्स बनवून लगेच टाकायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने थोडे थोडे नूडल्स आपण त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. चांगले 5-10 मिनिटं त्याला अशी उकळी येऊन द्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने फेस आल्यानंतर आपण चांगल्या पद्धतीने थोड्या प्रमाणातच शिजवून घ्यायचे आहे. तर शिजवून घेतल्यानंतर ते पुरणाच्या चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवायचं आहे. त्यानंतर थंड पाणी घ्यायचं आहे. थंड पाणी त्यावरती टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या मोकळ्या सळसळीत होतील यासाठी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघा, धुतल्यानंतर त्यावरती थोडीशी तेलाची धार सोडायची आहे लगेच. तेलाची धार सोडल्यामुळे ते मोकळ्या सळसळीत होतील. तर असे मोठाले कांद्याचे काप करून घेतलेले आहेत आपण. एक मोठा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. कांदा असा टाकून थोडासा तळून घ्यायचा आहे. थोड्या प्रमाणात एकदम तळून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. तर बघा, अशा पद्धतीने आपण कांदा थोडा लाल लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ पण आपण टाकणार आहोत. बघा, मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो केचप आहे तो आपण टाकून घेणार आहोत. बघा, त्यानंतर आपण जे नूडल्स शिजवून घेतलेले आहेत ते नूडल्स आपण त्यामध्ये लगेच टाकणार आहोत आणि चांगले हलवून घेणार आहोत नूडल्स. त्यानंतर आपल्याला यामध्ये जर नूडल्सचा मसाला मिळतो बाजारात तो पण टाकू शकता. कोथिंबीर नाही आहे.